नमस्कार, मी सारिका आणि CHOTI SI ASHA या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला नेहमीसारखी एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे तो म्हणजे फ्रीजवर काय काय ठेवावं म्हणजे आपल्या पैशामध्ये उन्नती होते, आपल्या घरामध्ये सुख शांती समाधान लाभते, आपला पैसा वाढतच राहतो, वाढतच राहतो, वाढतच राहतो. तर या काय तीन गोष्टी आहेत त्या आपल्याला फ्रीजवर ठेवायच्या आहेत म्हणजे आपली परिस्थिती सुधारेल किंवा आपल्याला पैसा आपला टिकून राहील, वाढत राहील, याविषयीचा आज हा व्हिडिओ आहे. आता मला नाही वाटत ते हा व्हिडिओ कोणी केला असेल, पण याच्यानंतर लगेच वही पेन घेऊन बसा आणि भडा भराभर सगळ्यांनी व्हिडिओ करून टाका, म्हणजे ताईचा व्हिडिओ कॉपी करा असं मी स्वतःच तुम्हाला आता सांगत आहे. तर चला व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. त्याआधी वरचा नंबर जर कोणाचा अजून सेव्ह नसेल, स्टेटस दिसत नसतील तर मला मेसेज करा, स्टेटसला आधार कार्ड पाठवा आणि वरती सांगा की ताई आम्हाला स्टेटस बघायचे आहेत, तर मी तुम्हाला तिथं स्टेटस तुम्हाला बघायला मिळतील. त्याचप्रमाणे डबल कुरिअर हे जर तुम्ही लाखो वेळा हाय करून किंवा प्रत्येक वेळी हे करून जर तुम्हाला डबल कुरिअर आलं तर तुम्हाला त्याचे पैसे पे करावे लागतील. मी कुरिअर माघारी घेणार नाही या दिवाळी धमाक्यामध्ये, पहिलंच मी तुम्हाला सांगते. एक गोष्ट सगळ्यांनी, माझी अगदी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, ज्या मिनिटाला तुम्ही पैसे पे करता त्या मिनिटाला परत एकदा तुमचा पत्ता, तुम्हाला काय हवंय ते त्याचा स्क्रीनशॉट तुमच्याकडे असेल तर, आणि बँकेचा ओपन स्क्रीनशॉट, या चारही गोष्टी मला पाठवून द्या आणि तिथंच थांबा. हाय करून नंबरवरती घेऊ नका, कृपया फोन करू नका. सगळे फोन हँग होत आहेत, इतकी लोकं तुम्ही फोन करताय, इतक्या वेळा हाय करताय, तर प्लीज त्रास देऊ नका. तुमच्याच ऑर्डर वेळेत आणि व्यवस्थित निघतील. तुम्हाला दिवाळी धमाक्याचं इतकं स्वस्त, एवढी रेकी आणि एवढी सिद्धी करून तुम्हाला कुठंही सामान मिळणार नाहीये. त्यामुळं तुमचंही चांगलं आहे, माझंही चांगलं आहे, फक्त मदत मला तुमची पाहिजे आहे. खोटारडेपणा कुणाला करायचा असेल तर या फॅमिलीतनं तुम्ही निघून जा, कारण इथं माझ्या इथं माझे जे रूल आहेत ते व्यवस्थित आहेत आणि तेच चालणार आहेत. एकाच नंबरवर म्हणजे नवऱ्यावर नवऱ्याच्या नंबरवरनं वेगळी ऑर्डर करा, तीच ऑर्डर करायची, स्वतःच्या नंबरवरनं तीच ऑर्डर करायची, मुलाच्या नंबरवरनं तीच ऑर्डर करायची. म्हणजे एका घरात मला फसवून अशा चार चार वस्तू जातात. प्रत्येकच वेळी मी तुमचे पत्ते वाचू शकत नाही. तर असे जे भामटे आहेत त्यांनी थोडंसं सावध राहा आणि त्यासाठीच मी आधार कार्ड मागत आहे तुम्हाला, की तुम्ही जर कधी काही चूक केली की माझ्याकडं पण हे असावं. तुम्हाला असंच माझं सगळं काही करता येणार नाही. बरेच सारे भामटे निघत आहेत ह्याच्यातनं, म्हणून सांगते तुम्हाला की एक तर तुम्हाला कुरिअर नाही पोचलं तर ते कुरिअर माझ्या पाशी येतच, कारण तसं कुरिअरवाल्यांचं आमचं ठरलेलंच असतं की तिथं नाही कुरिअर पोचलं तर मला येतं, पण ना कुरिअर तुम्हाला पोचतं ना मला पोचतं, मग कुरिअर गायब कुठं होतं? संगीता कसुरे ताई, मी किती दिवस, संगीता कसुरेच ना, संगीता कसुरे ताई तुम्हाला लागोपाठ सुनीता नेर, खूप सॉरी संगीता कसुरे ताई, सुनीता नेरताई, सुनीता नेरताई, परत सांगते मी, सुनीता नेरताई. त्या दिवशी सुद्धा गीता सगळ्यांनी ऐकलं असेल, मी लाईव्ह मध्ये नाव घेतलं. आज तागायत त्या दोन्ही कुंचमचा मला कुठल्याच प्रकारचा मेसेज, फोन काहीही नाही. सुनीता नेरताई, माझ्याकडनं तुम्हाला लागोपाठ दोन दिवस कुर इथनं कुंचम गेलेला आहे, साड्या दोन गेलेल्या आहेत, तर प्लीज एक कुंचम माघारी पाठवून द्या, काहीतरी रिस्पॉन्स द्या, तर मला कळेल. तुम्ही काहीच सांगत नाही अजूनही की तुम्हाला दोन कुंचम मिळाले, तुम्हाला दोन साड्या मिळाल्या, ताई ताईचे पैसे देऊ का, ताई माघारी पाठवू का, काहीच त्या दिवसापासून गायबच झालेत. तर प्लीज असं काही करू नका. आणि मी डायरेक्ट सांगणार आहे, तुम्हाला माहिती आहे सडेतोड उत्तर देण्यासाठी मी सगळ्यात प्रसिद्ध आहे. माझा जर तोटा होत असेल आणि तुम्ही जर गपचूप बसत असाल तर मी ते सहन करून घेणार नाही. या सगळ्या गोष्टी अगदी लक्षात ठेवा, मी स्टेटसला पण हे सगळं टाकलेलं आहे. चला, खूप धमाके तुमच्यासाठी येत आहेत. त्यातला पहिला धमाका आहे आणि सगळ्यांना आवडत आहे आणि फुल बुकिंग झालेलं आहे, ती म्हणजे ही मॅजिक छोटी बॉटल आपली. तर यामध्ये मी काय वेगळं केलं आहे, तर एवढे दिवस क्रिस्टल खाली असायचे, त्याला पाणी लागायचं नाही, पण आता मी त्यापेक्षा पुढची बॉटल तयार केली आहे की क्रिस्टलला तर तुमच्या पाणी लागणार, तुम्ही असं पाणी ठेवायचं आणि असं केलं की तुम्हाला ते पाणी मिळणार. याच्यावरती तुमच्या कर्जमुक्तीपासून अभ्यास, लग्न, तुमचं घर, गाडी, वाहन, ज्या ज्या गोष्टी सौंदर्य आपल्याला गरजेचं आहे, हे सगळे सिम्बॉल किंवा एंजल नंबर किंवा स्विचवर्ड नंबर, अजून बरंच काही या बॉटलवर सगळं तुम्हाला येणार आहे. ज्यांना ही बॉटल हवी आहे क्रिस्टलची छोटूशी, तर त्यांनी आत्ता एक हजार रुपये पे करा, नंतर तुम्हाला त्याची किंमत कळेल. बुकिंग चालू करा, म्हणजे किती बनवायचे आहेत हे मला कळेल. त्याचप्रमाणे आपली सुंदर अशी स्वामी मूर्ती की जी तुम्हाला ज्या पद्धतीनं, ज्या ह्यानं बाबां बाबांची मूर्ती कुठनं बनली आहे हे सगळ्यांना माहीत असेल की इटलीवरनं एक पत्थर आला आणि त्याची ती मूर्ती बनली आहे. तर ते त्यामध्येच जे पत्थर, इटलीचा जो हा आहे पत्थर, त्याच्यामधला जो चुरा राहतो, मोठ्या मोठ्या जडजड मूर्ती तयार करून त्याचा जो चुरा राहतो त्याचपासनं ही बनवलेली मूर्ती असते, म्हणून हिचं फिनिशिंग आणि हिचं हे एवढं सुंदर असतं. मूर्ती तुम्ही ऐन उन्हात कधीही हातात धरा, तुम्हाला मूर्तीपासनं एक गारवा मिळेल, एवढी शुद्ध आणि सुंदर ही स्वामी मूर्ती ब केली आहे फक्त सध्या आपण एकवीसशे रुपयाला की तर दोन हजार रुपयाला केली आहे, दोन हजार रुपयाला, तर फटाफट बुकिंग करा. दीडशे रुपयाचंही तुम्हाला त्यांच्या ओरिजिनल रुद्राक्षाची माळ ही तुम्हाला त्याबरोबर फ्री मिळेल. याच्याबरोबर एक पाटासुद्धा तुम्हाला फ्री मिळेल. तर फ्री गिफ्ट काही असेल तर अजूनही पाठवून देईल, पण मी काही प्रॉमिस करत नाही मी त्याच्याबरोबर अजून काही पाठवेल, असेल तर नक्की पाठवेल. तर चला पटापट बुकिंग करा. श्रावण आहे म्हणून याची किंमत कमी झालेली आहे. एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये प्लस ऐंशी रुपये कुरिअर चार्ज एवढीच या मूर्तीची किंमत आहे. सात इंच मूर्ती आहे. तुम्हाला एकदम फर्स्ट क्लास सगळ्या बाजूनं ज्यांच्या ज्यांच्या घरी आहे ते सगळेजण सांगू शकतात की स्वामींची मूर्ती ही किती सुंदर आहे. रोजच्या लाईव्हमध्ये तर दाखवलीच जाईल. आणि ओम साईराम, सगळ्यांना जी घाई होती की बाबा बाबांची मूर्ती कधी येत आहे, तर बाबा आले आहेत थाटामाटात आपल्याकडं. तर बाबांची सुद्धा त्याच पद्धतीची मूर्ती आहे की इटालियन ग्रेनाइट जे आहे त्याच्यापासून ही बनवलेली मूर्ती आहे. तर बघा बाबा सुद्धा ते स्माईल देणार आहेत आणि स्वामी सुद्धा ते स्माईल देणार आहेत. आणखीन अशा बऱ्याच जण आपल्याकडे येत आहेत अजून. तर बाबांची मूर्ती कोणाला हवी असेल तर ते सुद्धा बुकिंग चालू आहे आजपासून, तर तुम्ही करू शकता. बाबांबरोबर जर तुम्हाला हे सिंहासन हवं असेल तर हे सुद्धा तुम्हाला मिळेल. आणि सिंहासन छत्रीमध्येच बाबा इतके सुंदर दिसतायत की बघा, बाबांचे ड्रेस पण तुम्हाला मिळतील. तर एवढं सुंदर आहे. यांना फेटा घाला, यांनाही घाला आणि यांनाही घाला एक फेटा, पुढचा व्हिडिओ होतो तोपर्यंत. तर चला आजचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते की फेटा इतका सुंदर आहे. फेटा घालून बाबा आणि आबा दोघंही कसे दिसतायत हे तुम्हाला बघायला मिळेल. फटाफट बुकिंग करून टाका, थोडेच पीस आहेत. फोन करायला कोणी सुधरू नका, सतत फोन करत राहा, कारण तुम्ही काही ऐकणार नाही माझं, कारण तुमचं ताईवर अजिबात प्रेम नाही. चला तुम्हाला आता मी सांगते फ्रीजवर काय काय ठेवावं म्हणजे तुम्हाला त्याचा शंभर एक्सेल फायदा होईल, हजार एक्सेल फायदा होईल. काय असतं रे तुमचं फ्रीजवर? एखादा फ्लॉवर पॉट असला तर असतो, नाही तर गचपण त्या फ्रीजवर भरलेलं असतं. आता ज्यांच्या घरामध्ये फ्रीजवर गचपण भरलेलं असतं त्या घरातल्या स्त्रीचं डोकं सुद्धा हे गचपणानंच भरलेलं असतं, म्हणून ती फ्रीजवर गचपण घालते. तिच्या डोक्यात सुद्धा भंगारच असतं, म्हणून ती फ्रीजवर सुद्धा सगळं भंगारच गोळा करून ठेवत असते. तर फ्रीजवर काय असावं? फ्रीज म्हणजे काय? आता इलेक्ट्रिक प्रत्येक वस्तू ही राहूमध्ये धरली जाते. स्वतः राहू आहे, फ्रीज म्हणजे एक राहू आहे, इलेक्ट्रिक वस्तू आहे. मग आता त्याच्यावरती काय काय ठेवल्यावर आपल्याला काय काय फायदे होतात हे बघा. एकतर आपण जिथं जिथं जातो त्या त्या देवांचे जे आपण फ्रीजला लागणारे चुंबक असतात ते आणतो. ते आणणं बरोबर आहे का? अगदी बरोबर आहे, कारण तिथं राहू आहेत, तिथं देव कशा ना कशा रूपानं पाहिजे त्याच वेळी राहू महाराज तिथनं पळ काढतील, नाहीतर मग ते त्याचे विचित्र दोष आपल्याला देतील. त्यामुळे जरूर आणत जा, जरूर लावत जा, कितीही लावा त्याला काही नाही, फुलपाखरू लावा, काहीही तुम्हाला जे वाटेल डेकोरेट करावं, रा फ्रीज डेकोरेट करावा, म्हणजे राहू तिथं फार काळ टिकत नाही, कारण त्यांना अंधार आवडतो, स्वच्छता किंवा छानपणा आवडत नाही. आता काय काय ठेवावं ह्याच्यावर आपण हे करूया. या सगळ्यामध्ये स्वतःची श्रद्धा, स्वतःचे कष्ट, स्वतःची सबुरी या सगळ्याची नितांत गरज आहे. काय काय करायचंय आपल्याला? जर आपण असं असू, श्रद्धा, सबुरी, कष्ट करणारे आपण असू, तर आपल्याला कशाचंच कधीच काही कमी पडू शकत नाही. आता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सांगते, फ्रीजवर काय ठेवा ठेवा सगळ्यात फ्रीजवर आपली मनीजार ठेवा. सरळ उत्तर कोपऱ्यात ठेवायची आहे ना, तीही ठेवू नका, डायरेक्ट फ्रीजवर आपली मनीजार ठेवा. आता ही मनीजार तुम्हाला उत्तर कोपऱ्यातच ठेवायची आहे किंवा कॅशबॉक्समध्येच ठेवायची आहे, तर मग तुम्ही घरातल्या घरात मनीजार तयार करा. मनीजार तयार करा, काय काय करा, एखादा बाऊल घ्या किंवा उघडा बाऊलच नको, काचेची बरणी घ्या, छोटूशी घ्या, असली मिळाली असली घ्या, त्यातनं दिसेल असं. त्यामध्ये अखंड बासमती चावल घाला आणि दोन केशराच्या काड्या त्यामध्ये घाला. त्यातला उदबत्तीनं ओवाळा आणि त्याला कोणत्याही लक्ष्मीच्या मंत्रानं चार्ज करा. चार्ज करा आणि ते गोष्ट तुम्ही तुमच्या फ्रीजवर ठेवा. अतिशय लक्झरी लाईफकडे जाण्यासाठी कोण असेल तर तो मनी आहे, त्या राईस आहे. त्यामुळं या राईसचा फायदा तुम्ही या प्रकारे करून घ्या. आता समृद्धी आली तिथं, सगळं आलं. आता ह्याला नजर लागू शकते, आपल्या प्रत्येक घराला प्रत्येक गोष्टीला नजर लागू शकते. किंवा झाली मनीजार आपली, आता आपल्या कोणत्याच गोष्टीला नजर लागू नये. घरातल्या निगेटिव्ह ऊर्जा, राहूच्या ऊर्जा, या सगळ्या ऊर्जा एका ठिकाणी याव्यात आणि आपल्या घराला नजर लागू नये. त्यासाठी फ्रीजवर दुसरी गोष्ट आपल्याला ठेवायची आहे, ती सुद्धा काचेच्या बरणीमध्ये, की प्रोटेक्शन सॉल्ट. आता प्रोटेक्शन सॉल्ट आपल्याकडे नसेल तर साधं मीठ घ्यायचं किंवा समुद्री मीठ घ्यायचं आणि त्यामध्ये ठेवायचे आहेत आपल्याला दोन लवंगा. लक्षात ठेवा, दोन लवंगा आणि एक हळदीची चिमट, हे असा घालून तीही बरणी फ्रीजवर ठेवायची आहे. या दोन गोष्टी जर तुम्ही केल्या तर घरातल्या नकारात्मक ऊर्जा, अडकलेली कामं, अडकलेला पैसा, पैसा न पुरणे, या जेवढ्या गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी यातनं निघून जातात. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की फ्रीजवर ठेवावी ती म्हणजे एखादं लाल रंगाचा हे घ्यावा, लाल रंगाचा कागद घ्यावा आणि त्याच्यावर ओळीनं सहा कॉईन मांडावेत. पाच पाच रुपयाचे सहा कॉईन मांडावेत. चिकटपट्टी एखादी खाली ठेवावी, त्याला ओळीनं सहा गोल फूल होईल असे कॉईन चिटकवावेत आणि तो लाल कागद घड्या घालून व्यवस्थित तो सुद्धा फ्रीजवर ठेवावा. त्याच्यावर तुम्ही या बॉटल ठेवल्या तरी चालेल. आणि त्याचबरोबर एखादं ग्रीन झाड जे तुम्हाला आता तुम्ही सजीव ठेवा निर्जीव ठेवा हा तुमचा प्रश्न आहे, जसं तुम्हाला झेपत असेल तसं. या चार गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये सर्व संकट दूर करून आपल्याला सगळ्या ग्रहांचा फायदा देतात. सगळ्यात मोठं राहू आणि शनी यांची जी पीडा असते मागं ती निघून जाते, निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते. त्याचबरोबर काळी बाधा, जादू टोना करणी काय असेल हे सगळं निघून जातं. तर फ्रीजवरती पसारा घालण्यापेक्षा या चार गोष्टी ठेवल्यात तर अतिशय उत्तम हे आपल्या घराला दिवस येऊ शकतात. आणि फ्रीज म्हणा, तुम्ही अंगण म्हणा, कपाट म्हणा, या सगळ्या गोष्टी काय दाखवतात, स्त्रीचं डोकं कसं आहे. घरात लक्ष्मी चांगली असेल, घरातली स्त्री चांगली असेल तर त्या घराची भरभराट झाल्याशिवाय राहत नाही. पण तुम्ही जर फ्रीजवर कचरा टाकत असाल, तुम्ही फ्रीजवर औषधं फ्रीजवर ठेवणे हा तर महादोष आहे सगळ्यात. आयुष्यभराची औषधं सुटत नाही. खूप जणांना सवय असते की औषधाचा डबा हा फ्रीजवर ठेवणे, उशापाशी ठेवणे, तर या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. तर फ्रीजवर काय ठेवावं या चार गोष्टी मी तुम्हाला आज सांगितलेल्या आहेत. तर यापैकी प्रोटेक्शन सॉल्ट हवा असेल तर आपल्याकडं आहे, मनी जार आयती हवी असेल तर आपल्याकडं आहे. तर ज्या बाकी काही गोष्टी सांगितल्यात घरातल्या घरात तयार करा, छोट्या छोट्या पैसा घालवू नका आणि व्यवस्थितपणे फ्रीज एकदम स्वच्छ आणि हे ठेवावा. फ्रीज वरनं स्वच्छ ठेवावा का, तेव्हा राहू वास करत नाही का, तर नाही. फ्रीज आतून सुद्धा स्वच्छ ठेवावा, त्यावेळी त्या घरामध्ये राहू वास करत नाही. आणि घरातल्या लक्ष्मी कशी आहे, काय आहे या गोष्टी त्या फ्रीजमधून कळत असतात. तर फ्री फ्रीज हा कायम ऑर्गनाईज असावा, कपाट ऑर्गनाईज असावं, म्हणजे या गोष्टींपासून लक्ष्मी प्राप्त होते, लक्ष्मीला आवडतं आणि निगेटिव्ह ऊर्जांना हे आवडत नाही आणि मग त्या निघून जातात. तुम्ही जेवढी घाण कराल तिथं तेवढ्या निगेटिव्ह ऊर्जा आणि राहूला वास करायला मिळतं. आणि जेवढी स्वच्छता कराल तिथं लक्ष्मी येते, देव येतात आणि तिथं रा-, राहू केतू शनी यांना वास करायला किंवा निगेटिव्ह एनर्जींना वास करायला जागा राहत नाही. तर चला, कसा वाटला व्हिडिओ हे छान छान कमेंट करून जरूर सांगा. ज्याचं ज्याचं बुकिंग करायला मी सांगितलं आहे ते जरूर करा. जरूर तुम्हाला वरती दिलेल्या नंबरवरचे स्टेटस बघायचे असतील, काही घ्यायचे असतील तर मला मेसेज करा, ताई आम्हाला हे हवं आहे आणि हा आमचा आधार कार्ड आहे, तू आम्हाला ग्रुपमध्ये घेऊ शकतेस, तर ते करा. आता शंभर मेसेज करून किंवा तेच ते स्क्रीनशॉट पाठवून ज्यांच्याकडं डबल वस्तू गेली आहे, मी सगळ्या यूट्यूबच्या समोर सांगते, ज्यांच्याकडं डबल वस्तू त्यांच्याच चुकीनं गेलेली आहे त्यांनी त्या वस्तूचे पैसे पे करा. कोणत्याही परिस्थितीत ती वस्तू मी माघारी घेणार नाही किंवा येतच नाही. पन्नास टक्के लोक हे चुकीचे आहेत आणि पन्नास टक्के लोक हे शहाणे आहेत की ज्यांच्याकडं गेलं डबल तर ते व्यवस्थित माघारी देतात, नाहीतर गपचूपच ठेवून घेतात. हे मला सगळं कळतं आणि त्यावेळी मी त्यांची रेकी तोडते आणि मग तो फक्त राहतो तुमच्यापाशी तो दगड. महत्त्व आहे ह्याला माझ्या रेकीचं, आणि तीच जर तुमच्यापासनं बाजूला झाली तर त्या गोष्टीचा तुम्हाला काही एक फायदा होणार नाही. तर चला, दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाबा आणि स्वामी दाखवते. आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. छान छान कमेंट करा. माझ्या सूचनांकडं थोडंसं लक्ष द्या. दिवाळी आहे, काम खूप आहे, तुमचं प्रेम खूप आहे, त्याच्यामुळं परमेश्वराच्या ह्यानं काम खूप आहे, तर सगळं काम करू दे मला. आपले नंबर आपल्या जागेवरच ठेवा, हाय करून नंबरवरती घेऊ नका. ज्यांना आजपर्यंत मी फोन मेसेज केला आहे तुम्हाला की तुमचं कुरिअर करत आहे आणि त्याला पंधरा दिवस झाले आहेत, त्यांनीच फक्त हाय करून मेसेजवरती घ्यायचा आहे. बाकीच्यांनी जिथं पैसे पे केले तिथंच मेसेज ठेवायचा, तर मला तारखेप्रमाणे काम करणं सोपं जातं. तर चला, टाटा, बाय बाय.